नमस्कार, शीतल्स रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. दुधी भोपळ्याचे आपण अनेक पदार्थ करून घरच्यांना खाऊ घालतो, कारण दुधी भोपळ्याची भाजी खायला बरेच जण तयार नसतात. त्यामुळे आज आपण दुधी भोपळ्यापासून मस्त असा रसरशीत छान असा गोडाचा हलवा तयार करणार आहोत. त्यासाठी इथं दुधी भोपळा घेतलेला आहे. शक्यतो हा भोपळा थोडासा कोवळा असेल तो घ्यायचा. त्याच्यामधले बिया काढून घेतल्या आणि वरचं सालही काढून घेतलेलं आहे. आता हा जो भोपळा आहे तो आपल्याला खिसणीच्या साहाय्यानं छान असा खिसून घ्यायचा आहे. दुधी भोपळा म्हटलं की बऱ्याच वेळा घरातल्यांची तोंडं वाकडी होतात किंवा तो खायला कोणी तयार नसतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण वेगवेगळे पदार्थ करून घरच्यांना खाऊ घालू शकतो. हा दुधी भोपळ्याचा हलवा अगदी मस्त लागतो, त्यामुळे नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपण आता दुधी भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते सर्व व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत. आपला दुधी भोपळा छान खिसून झाला की पटकन आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे दुधी भोपळा पटकन काळा पडतो, त्यामुळे आपण वाटीच्या साहाय्यानं हे मोजून घ्यायचं आहे. म्हणजे साखरेच्या प्रमाणासाठी आपल्याला जो हा खीस आहे तोच मोजून घ्यायचा. इथं मी वाटी खूप जास्त दाबून भरलेली नाही आहे, अगदी अलगदच वाटीमध्ये खीस टाकून मोजून घेतलेला आहे. इथं जवळजवळ 3 ते 3.25 वाट्या आपला दुधी भोपळ्याचा खीस इथं तयार झालेला आहे. आता तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मात्र मी इथं 3.25 वाट्यासाठी जवळजवळ फक्त एकच वाटी साखर टाकलेली आहे, तरीही माझा हलवा थोडासा गोडसर झाला होता. त्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे जाड बुडाची कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये हा भोपळ्याचा खीस टाकून घ्यायचा आणि छान आपल्याला मिनिट 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. परतताना यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, ते सुरुवातीलाच टाकायचं असतं, मात्र माझ्याकडून विसरलं, त्यामुळे अर्धा चमचा यामध्ये साजूक तूप टाकायचं आणि तुपावरती हा जो खीस आहे तो छान असा 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. खीस परतत असतानाच त्यामध्ये आता आपल्याला 1 वाटी साखर टाकून घ्यायची आणि 1 वाटी दूध टाकायचं. दूध टाकताना दुधावरची शक्यतो जी मलाई असते तीही यामध्ये टाकायची. त्यानंतर ना इथं माझ्याकडं 2-3 पेढे होते, तेही थोडेसे असे क्रश करून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पेढ्याऐवजी थोडासा खवाही टाकू शकता किंवा खवा आणि पेढे नसतील तर तुम्ही फक्त दुधामध्ये हा हलवा अगदी छान दाणेदार होतो. आता व्यवस्थित हे 5-7 मिनटं छान हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी बऱ्याच वेळ मी हे परतलेलं आहे, एवढा वेळ मी दाखवू शकत नाही आहे. अगदी 5-7 मिनटं छान हे परतून झालेलं आहे. हे मिश्रण थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पूड टाकली आणि 1 चमचा तुपामध्ये ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून घेतले आणि तेही यामध्ये टाकले. आता हे जे मिश्रण आहे हे थोडंसं सैलसर असतानाच गॅस बंद करायचा, म्हणजे पुन्हा थंड झालं की हा हलवा थोडासा घट्टसर होतो. त्यामुळे सुरुवातीला खूप जास्त घट्ट होईपर्यंत परतू नका, असं सैलसर असेपर्यंतच आपल्याला परतायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि अगदी 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हलवा अगदी छान असा घट्टसर तयार झालेला आहे. अगदी छान मस्त दाणेदार असा भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.